Welcome to my channel Nayan Patil व्लॉगमध्ये तुमचं गाईज स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेत राहा. तर गाईज, खूप दिवसातून ब्लॉग बनवतो, कारण की मला पण टाईम नसतो आता. तर टाईम भेटला मी बनवायचा प्रयत्न करेन आणि असं सपोर्ट करत राहा. आणि मी आज काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. तर आता मी जाणार आहे कॉलेजला, तर बघू आता काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. गाईज, इथं मी संकेतला घ्यायला थांबल्या ना. इकडे बघा गाईज, इकडे बघा कसं आले तर भाई, ऐकाय पण नाही आले बघा, कसा कपडे घालूनच आले. इकडं आता पलाला याच्या मुलं टाइमपास झाली. तर कधीपासून थांबले, अर्धा तास झाला. तर आता दुकानात गेले तर खाऊ बिऊ घेऊन आलो, बघू आता. तो गाई झालेला आहे संख्या काय यो यार, यांना शिवा देते काय रे, एवढा टाइम तुला
यायला चल.
चल मग.
नाही, आता आम्ही चाललो कॉलेजला. तुम्ही बघा, आम्ही पुढं त्याला पण बघून घ्या. यो आता जातो कॉलेजला शिकासाठी. नंतर मोठ्या झाल्यावर कमेंट करा काय शिकला म्हणून. यो रस्ता अशक्य सुंदर असा आणि त्या रस्त्यावर आम्ही फोर व्हीलर चालवत आहे, सॉरी, BMW चालवत आहे. हे बघा, रस्ता बघा, ज्या आयला खड्ड्यान रस्ता, रस्त्यान खड्डे, त्या समजत नाही.
ए भाई.
बाई, काही रस्ता बघू शकता. डायरेक्ट ह्याच्यान जर पाणी भरलं ते डायरेक्ट स्विमिंग पूल बनतील. याला बघू शकता, यो सिनियर आहे आमचा.
आमचा नातेवाईक आहे मित्राच्या अँगलची.
मारतो यो. यो बुवा आमचा, यो बुवा. हे दुसरा बुवा कुठे आहे? दुसरा बुवा, हा, हे बघा, हे दोघं जुडवा आहेत. हे बुवा, अजून कोण यो आहे? अजून सांगू नाही शकत, जाऊ दे, नंतर सांगता. असल्यान सिनियर यो काय, यो बिन कामी आहे.
तो गाईज, आता मी कॉलेजला आलेला आहे. तर इकडे बघा काय करतो, याला काही जमत नाही ना. इकडे बघा, कार्य घालतो तिथे नुसत्या. हे कसं करायचं रे? याला काय बोलतात? या तू गेले का?
यच.
यच. हे काय हँडल का बेंच वाईज?
हे आहे हँडल.
हा.
गोल फिरवाचा, त्याच्यामध्ये घुसवाचा.
ना, हे कसं केलं तुम्ही? कट केला काय?
हे मी मेहनत करून केलं.
काही तर तुम्हाला काय होईल ते दाखवतो, कट कसा करायचा ते पण दाखवतो. पण आता सुरुवात आपण अजून दिलेलं नाही.
आम्हाला करता देत नाही तुम्हाला काय दाखवू?
त्याबद्दल ही सिनियर लोक.
त्या विवेकला येतो. ए विवेक, यांना शिकव कसा करायचा. जा जा.
शिकव ना ते कसं करायचं.
चल मग आता मी डायग्राम मध्ये कंप्लीट झालं, तुम्हाला दाखवतो मी कसं करायचं.
ड्रायगम करतो का? हे गाईस सिनियर जेवायला बसलेत. यो आमचा बुवा अजून आकृत्याच काढतो.
अख्ख्या अख्ख्या कॉलेजचा जावई आहे ह्यो.
इकडे कॉलेजचा हिरो. कॉलेजचा जावई आहे का?
कॉलेजचा जावई आहे ह्यो.
ए कॉलेजचा जावई आहे काय?
अख्ख्या कॉलेजचा.
मुस्कान का आशिक.
हे कॉलेजचा खादोडे.
ये घे मुस्कान काय.
ए युट्यूब टाक व्हिडिओ.
ए युट्यूबलाच आहे.
ए सगळ्यांनी साखरपुडा काढून टाका. 1100 झालेला आहे.
Nayanpatil.
अरे माझ्याकडून सबस्क्राईब करून टाक.
Nayanpatil ब्लॉग 1100 सबस्क्राईब झाल्या, तुम्ही पण सबस्क्राईब करून टाका.
हे स्पेलिंग सांग ना, स्पेलिंग नाही ना.
नाही स्पेलिंग येईल ना, सिनियर आहेत ते आपल्या.
या जेवायला या आता समीर.
यांच्यावाले साखरपुडा करून घेता माझा पटकन कर. युट्यूबला गेला Nayanpatil लॉक टाक.
नयन
सुपला शॉट, सुपला शॉट.
ब्लॉग. तो बघा गाईज आलेला आहे. मीच पहिला चॅनल माझा किती सजेस्ट करतात लोक.
बघू शकता काही तुम्ही पण.
साखरपुडा करून टाकला.
अरे समीर काय ते जावई जावई काय बोलतात तुला?
ए तुम्ही गेले सबस्क्राईब सबस्क्राईब केले का?
पण तुला जावई जावई काय बोलतायत?
त्या जाऊ दे, सबस्क्राईब केले तू नक्की ना?
हा मग मला व्हिडिओ घेशील ना, सबस्क्राईब करणार तर करणार नाही.
केले ना दादा?
केलेलं आहे.
भाई जावालाच लागेल आता मला युट्यूब.
तू डायरेक्ट युट्यूबला दिसशील आता.
नाव का
Nayanpatil लॉग.
हा भूक लागली मला.
नयन.
बाबले हे बाबा भूक बाबा.
बघा गाईज आलेला आहे माझा चॅनल पहिलाच व्हिडिओ बघू शकतो.
सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा ना, लाईक करा.
आता तुम्ही पण युट्यूबला याल.
जॉईन होतो आता मी याला.
भाजी बघू शकता, भाजी दाखव ना भाजी.
भजी गाईचं भजी आणलं जेवणावर.
आता मला जॉईन नाही व्हायचा.
भाकरी भाजी. पोरीशा बोलाचा घरचा अभ्यास इथं ITI मध्ये येऊन करायचा. लाजा नाही लाजा,
जेवण एकादशी कॉलेज सोडून झालं.
लाजा ना तुला लाजा.
अख्खा दिवसभर शेला ना, मागच्या अभ्यास आला यावा.
रात अख्खी रात्रभर पोरींच्या चॅट करत बसायची
अरे गरब्यान जात गेला
दाखव ना अभ्यास काय करते ते आपण दाखव.
पोरींच्या बरोबर. हे बघ, यो बा अभ्यास करतो इथं कॉलेजमध्ये सगळी इथं डब्बा खातात नाही, ह्यो अभ्यास करतो का तर याने घरी अभ्यास केला नाही म्हणून
या अभ्यास करता अभ्यासच केला नाही.
गरब्यान जात पोरी बघायला.
गरब्यान जातो. ह्यो आता व्हिडिओमध्ये यासाठी कामं करतो, तसा तो कामं करत नाही.
तो जावई आहे ना
तो यो जावई, यो यो ना याचा तो जावई आहे, बघू शकता.
भाई. आता यावी घरी चालले सिनियर लोक, रजा घेतात आता.
आता मी घरात आले हो.
तुमचीच मजा अरे यार, आमची जिंदगी झंड झाली आहे.
आता यांच्या घराने आम्हाला घरात सोडलेलाच आहे तसा.
जाऊ दे आता. मग आपला चॅनल या व्हिडिओ टाकले तुम्हाला समजेलच.
हो.
बघा तुम्ही.
उद्या त्याला घे, त्याला यो आपल्या जवळचा.
हा, घे ना जवळ मग.
ए इकडे इकडे इकडे,
काहीच इकडं का आता.
तू पण आहे, तू पण आहे.
काही यो आपला दिवेश भोईर, शेलारचा, शेलार गाव प्रसिद्ध.
दिवेश भोईर.
यो
संकेतचा ब्लॉग आहे.
खरा मजा नाही, सिरियस.
अर्धा एडिट करेल
म्हणजे पहिले वर्ष फॅन आहे तुझा. आयटीमध्ये पहिले वर्ष फॅन नाद आहे का?
विषय आहे का? फॅन काय आहे?
भाई, किंग कोण आहे शेवटी? किंग कोण आहे? Nayanpatil. बाबू हे सबस्क्राईब कर याला.
सबस्क्राईब करो.
अक्का जना याला बी ना. हा, बोल आता, बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुम्ही का घेतले का तोंडात नाव?
सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हा, बोल रे भाई, ए, बोल बोल, तू पण बोल.
फेमस करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
इन्स्टा आयडी पण दिले त्यांनी खाली.
नंतर अनसबस्क्राईब.
तुम्ही केला का रे? ए, तुम्ही केला का?
उद्या भेटू आपण.
याला आम्ही गाडीपर्यंत सोडून येतो. चल.
ए मिठी मार ना, भेट दे ना.
ईद मुबारक, ईद मुबारक.
गाईज माई प्रीत आहे ह्यो. हे बघा गाईच, आम्हाला जॉब कटिंग करायला दिलेलं, आमचं झालेत का म्हणजे रील्स घेतात. ह्यो आमचा बुवा बघा. गाईच, याला मी व्हिडिओ मध्ये घेतो. याला सांगितलं लड्डूवाला आपण रील्स बनवू.
गाईज,
याला रील्स बनवायला घेतो तो. याला लागला तू लड्डू बाबा बन, मी बनवता रील्स. काय बोलतो, फेमस कुठे पोरी मागे लागतील.
ऐका ना. अरे. याला त्या ब्लेडने मला सांगले, ब्लेड मला सांगले, तो ब्लेड कमी ना पोट जास्त यायला लागते आता.
हे बघा गाईज, बघा गाईज, कसा आमचा बुवा, बुवा वर्सेस बुवा.
बुवा पावर बघू शका, शाकाहारीची पावर पावर होऊ शकता.
डायरेक्ट व्हेज वाल्याची पावर दाखवा.
एकटाच वन मॅन शो.
एकटा हे सगळं बघा अडी आहेत त्याला.
फॅन फॉलोईंग आहे त्याची.
ए, आता युट्यूबला देशील, सबस्क्राईब कर पहिले.
जेव्हा मोर्शीत लोबले.
बघू शकता आता लड्डूवाला बाबा.
त्याच्या बाजूला लड्डू बाबा बाबा म्हणून त्याला
त्याला आशीर्वाद आहे.
त्याच्या बाजूला त्याचा बाबा ना, म्हणून त्याला पावर आहे.
नाही.
ए, शिवा.
नाही रे, नाही.
अरे तो भाऊ आहे माझा.
इथं इकडं चाललो आता मी. गाईचं घर झाले आता.
ए, विवेक विवेक, आम्ही तर गाईज आता तुम्हाला भेटतो नेक्स्ट ब्लॉग मध्ये. कधी बनवल तेव्हा आम्ही त्याच्या जोडीला असू.
याला यो पण ना नेक्स्ट बॅग.
माझा यो भाऊ आहे तो, यो माझा भाऊ आहे, याचं नाव आहे गोलू.
गाईस, आता चाललो आता मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता गाईच आता भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. चला मग, कंटिन्यू झाला आता, कंटिन्यू नाही तर कसं वाटलं ब्लॉग तर म्हणून नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.